नमस्कार, Dipali 's kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तुपानंतर निघालेल्या बेरीपासून पौष्टिक आणि हेल्दी असे लाडू. त्यामुळे ही बेरी आपली वायासुद्धा जाणार नाही आणि हे लाडू हेल्दी तर आहेतच, पण चवीला सुद्धा छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी दोन ताज्या पोळ्या घेतल्या आणि यांना चार भागामध्ये मोडून याला छान मिक्सरमधून बारीक असा चुरमा करून घेतला. आता हा चुरमा आपल्याला या बेरीमध्ये घालून घ्यायचा आहे. त्यामुळे बेरीतले सगळे तूप आणि बेरी या चुरम्याला लागेल. आता त्यानंतर चवीनुसार यात आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे असा गूळ घालून घेतला आणि थोडीशी विलायची पूड आणि ड्रायफ्रूट्स हे सुद्धा आपल्याला यात घालून घ्यायचे आहे. यामुळे लाडू हेल्दी आणि पौष्टिक होतील. आणि याला छान असता अशा प्रकारे बारीक करून घेऊ. ब आता आपल्याला याचे छान दाबून दाबून असे लाडू हवे त्या आकारात आपल्याला बांधून घ्यायचे आहे. हे बघा, मी अशा प्रकारे गोल गोल छोटे छोटे लाडू असे बांधून घेतले. हे लाडू मुलांना खूप आवडतील, चवीला सुद्धा छान लागतात आणि आपली बेरीसुद्धा वाया जात नाही. अशा प्रकारे पौष्टिक आणि हेल्दी लाडू आपल्याला इथे बनवून घ्यायचे आहे. बघू शकता, मी तुम्हाला हा लाडू एक तोडून सुद्धा दाखवते. हे बघा, अशा प्रकारे तोडून दाखवते आहे ना छान रेसिपी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. अशा प्रकारे आपले हे हेल्दी, पौष्टिक आणि चवीला छान असे लाडू इथे तयार आहे.